नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सायली अर्जुनला फोन करत असते, कारण अर्जुन अजून आलेला नसतो. आता सायली अर्जुनला फोन करते तेव्हाच इकडे अर्जुनही ऑफिसमधनं बाहेर निघालेला असतो आणि तो गाडी घेऊन निघणारच असतो, तेव्हाच आता त्याचा फोन वाजतो. मग त्यावरती सायली म्हणते, आहो इतका उशीर झाला, आठ वाजले, तुम्ही अजून आला नाही, कुठे आहात? आता हे सगळं ऐकल्यावरती अर्जुन थोडा रागातच बोलतो, ऑफिसमध्ये आहे, बिझी आहे मी, कळत नाही का, एवढं चार चार पाच वेळा फोन कशाला करतात? त्यावरती म्हणते, अहो तसं नाही, पण तुम्ही आले नाही ना म्हणून मी कॉल केला. त्यावर अर्जुन म्हणतो, ऑफिसमध्ये आहे म्हणजे बिझीच असणार ना, की इकडे टाईमपास करणार आहे, येतोय, चला ठेवा फोन. आणि मग अर्जुन असं रागातच फोन ठेवून देतो आणि मग इकडे सायलीला असं कसं तरीच वाटतं की असं कसं अर्जुन सरांनी माझा फोन ठेवून दिला. आता फोन ठेवल्यावरती अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, मला खूप वाईट वाटतंय तुमच्याशी असं वागताना, पण तुम्ही मला सोडून जाऊ नये म्हणून मी हे सर्व करत आहे. आता अर्जुन स्वतःचं प्रेम सायलीसमोर व्यक्त करू शकेल का, की असंच नाटक करेल, हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.